मोठं संकट आलं होतं, कामगारावर आलं होतं. 22 ऑगस्ट 2004 रोजी तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंग दिल्ली या ठिकाणी स्वतः ते येऊन कामगार आणि मालकाचं शिष्टमंडळ घेऊन अर्धा तास त्या ठिकाणी या बिडी उद्योगाचं महत्त्व पटवून देण्याचा प्रयत्न केला. पण धूम्रपान विरोधी कायद्याखाली उद्योग उद्ध्वस्त झाला, लोक तर लाखो माणसं बेकार होतील अशी बाजू मांडली. इतकंच नाही, 1 सप्टेंबर 2006 रोजी गोदूताई 10,000 घरकुलाचं वाटप करण्याकरता स्वतः तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंगाला या ठिकाणी घेऊन त्यांनी शेवटचं अत्यंत 2 जून, परवा 2 जूनला, 2 जून 2023ला झालं ना, 3 वाजता निघून गेले. फार मोठा आघात आमच्या पक्षावर झालेला आहे. शक्यतो मी दिल्लीला जाणार आहे, परवा दिवशी त्यांची अंत्ययात्रा आहे. तर आम्ही सगळे अत्यंत दुःखामध्ये आहे. आज जे सोलापुरामध्ये हे सगळं उभं राहिलेलं, गोदूताई प्रोडेक्ट असेल, मीनाक्षी असेल, श्रीनगरची 30,000 घरं असतील, एकूण या शहर आणि जिल्ह्यातलं जे जडणघडण आहे ते पूर्ण कॉम्रेड सीताराम येचुरीच्या नेतृत्वाखाली झालेलं आहे. म्हणून त्यांना शेवटची लाल सलामी देतो. अत्यंत दुःखात आमचं कार्य आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.